नमस्कार, Swad recipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नवरात्री विशेष साबुदाण्याचे कुरकुरीत असे वडे बनवतोय आणि त्याचबरोबर सोडा इनो न वापरता मस्त असे जाळीदार भगरीचे धिरडे सुद्धा बनवत आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर सुरुवातीला आपण साबुदाण्याचे कुरकुरीत वडे कसे बनवायचे आहे ते बघूयात. तर वडे बनवण्यासाठी इथे मी वाटीभर साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलाय. बघू शकता भिजलेला साबुदाणा छान सॉफ्ट भिजला आहे. तर आता हा भिजलेला साबुदाणा बाजूला ठेवू आणि वडे बनवण्यासाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ. ते मी मिक्सरचं भांडं घेतलं. भांड्यामध्ये मोजून चार चमचे खरपूस भाजलेले शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाण्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि मिरच्या आणि शेंगदाण्याचं छान जाडसर वाटण तयार करून घ्यायचे. तर इथे बघू शकता शेंगदाणे आणि मिरच्याचं छान जाडसर वाटण तयार करून घेतलं आहे. त्यानंतर वड्याचं पीठ मळण्यासाठी भिजलेला साबुदाणा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि या साबुदाण्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी मिडियम आकाराचे चार बटाटे उकडून घेतले. आता हे उकडलेले बटाटे आपल्याला हातानेच असे साबुदाण्यामध्ये मॅश करून टाकायचे आहे. हवं असेल तर तुम्ही हे उकडलेले बटाटे खिसून सुद्धा साबुदाण्यामध्ये टाकून घेऊ शकता. त्यानंतर आपण जे शेंगदाणे आणि मिरच्याचं जाडसर वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व आपल्याला आता या साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या पिठामध्ये आपल्याला चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर साबुदाण्यामध्ये टाकलेले सर्व साहित्य आपल्याला हाताने असे छान मॅश करत करत एकजीव करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी साबुदाण्यामध्ये सर्व साहित्य छान एकजीव झाले आणि वड्यासाठी लागणारे पीठ सुद्धा आपले या ठिकाणी छान तयार झाले आहे. आता हे तयार झालेले वड्याचं पीठ आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ आणि वड्यासोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची आंबट गोड आमटी तयार करून घेऊ. त्यासाठी ज्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे आणि मिरच्याचं वाटण तयार केलं होतं तेच भांडं घेतलं. भांड्यामध्ये चार चमचे भाजून घेतलेले आणि साल काढलेले शेंगदाणे टाकून घेतले. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, चमचाभर साखर, अर्धा चमचा मीठ आणि चार चमचे दही टाकून घ्यायचे. सुरुवातीला हे सर्व साहित्य पाणी न टाकता ग्राइंड करायचे आणि त्यानंतर थोडं पाणी टाकून ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता शेंगदाण्याची आमटी मी छान ग्राइंड करून घेतली आहे. आता ग्राइंड केलेली आमटी एका वाटीमध्ये काढून घेऊ. त्यानंतर या आमटीला एक छोटासा तडका द्यायचा आहे. त्यासाठी चमच्यामध्ये एक चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घेतले. तेलामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि थोडासा कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. तर या ठिकाणी टाकलेला तडका आता आमटीमध्ये छान मिक्स करून घेऊ. तर बघू शकता एकदम मस्त अशी आपली शेंगदाण्याची आंबट गोड चवीची आमटी तयार झाली आहे. आता ही आमटी आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ.
त्यानंतर तुम्हाला ज्या आकारामध्ये साबुदाणा वडा बनवायचा आहे तेवढा गोळा तुम्हाला या पिठामधून तोडून घ्यायचा आहे. तोडलेला गोळा असा हातावर सॉफ्ट करून चपटा करायचा आहे. त्यानंतर या वड्याच्या मधोमध आपल्याला बोटाने असा होल तयार करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी छान असा होल तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त वडा तयार झाला आहे. तर या ठिकाणी सेम पद्धतीने मी चार वडे तयार करून घेतले. आता हे वडे तेलामध्ये तळून घेऊ. तर वडे तळण्यासाठी तेल छान गरम करून घेतलं आहे. गरम तेल झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि त्यानंतर या तेलामध्ये वडे सोडायचे आहे. तेलामध्ये वडे सोडल्यानंतर अर्धा मिनिट हे वडे असे तळून द्यायचे आहे. अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला हे वडे तेलामध्ये असे मोकळे करून घ्यायचे आणि परत अर्धा मिनिट वडे तेलामध्ये तळू द्यायचे आहे. अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला या वड्याची साईड बदलून घ्यायची आहे आणि अगदी थोड्या थोड्या वेळाने या वड्याची साईड बदलून बदलून आपल्याला हे वडे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी वडे मी छान कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळून घेतले. तुम्ही बघू शकता वडे अजिबात तेलामध्ये फुटले नाही आणि तेलकट सुद्धा झालेले नाही. एकदम मस्त कुरकुरीत वडे तळून झाले. तर याच पद्धतीने आपल्याला बाकीचे वडे तळून घ्यायचे. तर या ठिकाणी काही वडे मी तळून घेतले आणि बघू शकता तळलेले वडे मस्त कुरकुरीत झाले आहे आणि मस्त टम्म सुद्धा फुगलेले आहे. तर हे वडे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर बघू शकता बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून छान सॉफ्ट असे हे साबुदाणा वडे तयार झाले आहे. तयार केलेले वडे मस्त शेंगदाण्याच्या आमटीसोबत खूप मस्त लागतात. तर येणाऱ्या नवरात्रीमध्ये माझ्या पद्धतीने असे कुरकुरीत साबुदाण्याचे वडे आणि आंबट गोड चवीची शेंगदाण्याची आमटी नक्की करून बघा. त्यानंतर आपण सोडा इनो न वापरता जाळीदार भगरीचे dhirdhe कसे बनवायचे आहे ते बघूया. upwasache dhirdhe बनवण्यासाठी वाटीभर इथे मी भगर घेतली. भगरीला वरी तांदूळ सुद्धा म्हणतात. ज्या वाटीने भगर मोजून घेतली त्याच वाटीने पाव वाटी या ठिकाणी मी बारीक साबुदाणा घेतलाय. तुम्ही मोठावाला साबुदाणा घेतला तरी चालेल. त्यानंतर भगर आणि साबुदाण्यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचंय. साबुदाणा भगर छान अशी हाताने चोळून चोळून चार ते पाच पाण्याने धुवून घ्यायची. तर या ठिकाणी भगर साबुदाणा स्वच्छ मी धुवून घेतला आहे. त्यानंतर या भगर आणि साबुदाण्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घ्यायचे. त्यानंतर या बाउलवर झाकण ठेवून भगर साबुदाणा तासभर भिजून घ्यायचा आहे. एका तासानंतर तुम्ही बघू शकाल भगर आणि साबुदाणा थोडासा भिजलेला आहे. तर धिरड्यासाठी आपल्याला फार जास्त भगर आणि साबुदाणा भिजून घ्यायचं नाही, फक्त तासभरच भिजवायचं आहे. त्यानंतर भगर आणि साबुदाण्यामधील एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी फेकून द्यायचं नाही. भगर आणि साबुदाणा ग्राइंड करत असताना आपल्याला जर पाण्याची गरज भासली तर आपण हेच पाणी वापरणार आहे. त्यानंतर भिजलेल्या भगर आणि साबुदाण्यामधील अर्धा साबुदाणा भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला पाणी न टाकता ग्राइंड करायचं आहे आणि जर गरज पडली तरच पाण्याचा वापर करायचा आहे.
तर या ठिकाणी भगर साबुदाणा मी ग्राइंड करून घेतला आहे. ग्राइंड केलेल्या भगर आणि साबुदाण्याची पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेऊ. ग्राइंड करत असताना या भगर आणि साबुदाण्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घेतलं आहे. त्यानंतर जो शिल्लक राहिलेला भगर आणि साबुदाणा आहे तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता या भगर आणि साबुदाण्यामध्येच आपल्याला चार चमचे दही टाकून घ्यायचं आहे. आता दह्यासोबत हा शिल्लक राहिलेला भगर आणि साबुदाणा आपल्याला छान ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी दह्यासोबत भगर आणि साबुदाणा मी ग्राइंड करून घेतलाय. बघू शकता मस्त साबुदाणा आणि भगर ग्राइंड झालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता धिरड्यासाठी एकदम मस्त अशी बारीक पेस्ट तयार झाली आहे. आणि या बॅटरची तुम्ही थिकनेस बघू शकता, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, अशी मीडियम थिकनेसची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर या बॅटरमध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचे आणि मीठ या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे बॅटर फक्त आपण पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहे आणि या धिरड्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी आपण शेंगदाण्याची चटणी करून घेऊ. चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी भाजलेले आणि साल काढून घेतलेले शेंगदाणे घेतले, तीन हिरव्या मिरच्या घेतला आणि थोडासा कोथिंबीर घेतलाय. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मीठ, एक चमचा साखर टाकून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये तीन चमचे दही घालायचे. आता सुरुवातीला ही चटणी पाणी न टाकता ग्राइंड करायची आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी चटणी ग्राइंड करून घेतली. बघू शकता मस्त चटणी ग्राइंड झाली आणि चटणीला छान असा ग्रीन कलर आला आहे. आता ग्राइंड केलेली चटणी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि या चटणीला हवं असेल तर तुम्ही जिऱ्याचा तडकासुद्धा देऊ शकता, पण या ठिकाणी मी चटणीला तडका न देता अशी प्लेनच चटणी ठेवणार आहे. आता तयार झालेली शेंगदाण्याची चटणी आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर इथे आपल्या बॅटरला ठेवून पाच मिनिटं झाली आहे आणि पाच मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता अगोदरच्यापेक्षा थोडंसं घट्ट या ठिकाणी आपलं बॅटर तयार झालं आहे. तर एकदम परफेक्ट असं धिरड्याचं बॅटर तयार झालं. आता धिरडे बनवून घेऊ. धिरडे बनवण्यासाठी गॅसवर मी छान तवा गरम करून घेतला. तव्यावर थोडासा पाण्याचा झपका मारून कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या तव्यावरती थोडंसं तेल टाकून हे तेल तव्यावरती सगळ्या बाजूनी असं पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि चमचाभर धिरड्याचं बॅटर घ्यायचे आणि तव्यावरती अशा पद्धतीने सोडायचे. या धिरड्याला फक्त गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता सोडा इनो न वापरता मस्त धिरड्याला जाळी पडलेली आहे. त्यानंतर आपल्याला या तव्यावरती झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि धिरडं दोन मिनिटं भाजून घ्यायचं आहे.
दोन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे आणि या धिरड्याच्या वरती थोडंसं तेल टाकायचे आणि धिरड्याच्या साईडला सुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि परत हे धिरडं मिनिटभर छान मिडियम आचेवरच भाजायचे. एका मिनिटानंतर या धिरड्याची बाजू बदलून घ्यायची. बघू शकता खालच्या साईडने मस्त धिरडं भाजलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा मिनिटभर हे धिरडं भाजून घ्यायचं आहे. एका मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल खालच्या साईडने सुद्धा आता आपलं भगरीचं धिरडं छान भाजून झालंय आणि भाजल्यानंतर बघू शकता मस्त असं उपवासाचं धिरडं तयार झालं आहे. तर या ठिकाणी सेम पद्धतीने दोन ते तीन धिरडे बनवून घेतले आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत वाढून घेतले आहे. बघू शकता सोडा इनो न वापरता मस्त उपवासाचं जाळीदार भगरीचं धिरडं तयार झालं आहे. तर नवरात्रीमध्ये माझ्या पद्धतीने साबुदाण्याचे कुरकुरीत वडे आणि असे मऊसूत bhagriche dhirdhe नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझ्या ह्या दोन्ही रेसिपी आवडल्या असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.